आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. छत्रपती संभाजीनगरहून बीडकडे येणाऱ्या ट्रकने गेवराई शहरालगत असलेल्या बायपासने जात असताना अचानक पेट घेतला. सदर मालवाहू ट्रक शहागडचा पूल ओलांडून गेवराईकडे येत असताना पांढरवाडी फाट्यालगत अचानक या ट्रकला आग लागली. आग नेमकी कशाने लागली हे समजू शकले नाही. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी तात्काळ पोलीस पोहोचले. अग्निशामक दलाने मोठ्या शर्तीने आग आटोक्यात आणली. काही वेळ ट्रॅफिक जाम झाले होते.
काहीच नाही राहिलं त्या गाडीत.
थोडी पुढे घ्या ना मग त्यांना, मग पटापट.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.